आकाशवाणी मुंबई, श्रद्धा वझे प्रादेशिक बातम्या देत आहे. लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यासाठीचा प्रचार आज संपेल. या टप्प्यात राज्यातल्या आठ जागांसह देशातल्या एकूण एकोणनव्वद जागांवर शुक्रवारी मतदान होणार आहे. या टप्प्यात राज्यातल्या बुलडाणा, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, नांदेड आणि परभणी या लोकसभा मतदारसंघांचा समावेश आहे. विद्यमान खासदार प्रतापराव जाधव, नवनीत राणा, रामदास तडस, प्रतापराव पाटील चिखलीकर, संजय जाधव यांच्यासह प्रकाश आंबेडकर, महादेव जानकर असे अनेक महत्त्वाचे उमेदवार या मतदारसंघातून निवडणूक रिंगणात आहेत. अमरावतीमध्ये आज केंद्रीय गृहमंत्री आणि भाजपचे ज्येष्ठ नेते अमित शहा, काँग्रेस नेते राहुल गांधी यांची सभा झाली. याशिवाय एकनाथ शिंदे, नितीन गडकरी, उद्धव ठाकरे यांच्यासह अनेक महत्त्वाच्या नेत्यांच्या सभा, रोड शो या मतदारसंघात होत आहेत. हिंगोली जिल्ह्याच्या विकासासाठी महायुतीचे उमेदवार बाबूराव कदम कोहळीकर यांना प्रचंड मतांनी विजयी करावं असं आवाहन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं आहे. वसमत इथं आज झालेल्या प्रचारसभेत ते बोलत होते. आपलं सरकार चोवीस तास कार्यरत असून त्यांच्यासह उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस चोवीस तास रात्रंदिवस काम करत असल्याचं शिंदे यांनी म्हटलं आहे. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना बाबूराव कदम यांनाच मतदान करण्याचं आवाहन भ्रमणध्वनीद्वारे केलं आहे. श्रोतेहो, राज्यातल्या लोकसभा मतदारसंघातले उमेदवार, निवडणूक लढवण्यामागची त्यांची भूमिका, स्थानिक राजकारण यांचा आढावा घेणारा लोकनिर्णय महाराष्ट्राचा हा कार्यक्रम आकाशवाणीनं सुरू केला आहे. कार्यक्रमाच्या आजच्या भागात आपण सांगली लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. संध्याकाळी सव्वा सात ते साडेसात वाजेपर्यंत आकाशवाणी मुंबईच्या अस्मिता वाहिनीवर आणि समाज माध्यमांवर हा कार्यक्रम ऐकता येईल. डेहराडून इथल्या वनसंशोधन संस्थेच्या भारतीय वनसेवेच्या प्रशिक्षणार्थींच्या पदवीदान समारंभाला राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आज संबोधित केलं. मनुष्य जंगलांचं महत्त्व विसरत आहे. हवामान बदलाच्या आजच्या परिस्थितीत जंगलांचं महत्त्व अधिक आहे, यावर त्यांनी भर दिला. ही जंगलं वाचवणं आणि त्यांचं संवर्धन करणं ही जबाबदारी या अधिकाऱ्यांच्या खांद्यावर असल्याचं त्या म्हणाल्या. पत्राचाळ पुनर्विकास प्रकरणी प्रवीण राऊत आणि त्यांच्या निकटवर्तीयांची पालघर, दापोली, रायगड, ठाणे परिसरातली त्र्याहत्तर कोटी बासष्ट लाख रुपयांची स्थावर मालमत्ता सक्तवसुली संचालनालयानं आज जप्त केली आहे.
भारतीय वायुसेनेचे प्रमुख हवाई दल प्रमुख व्ही आर चौधरी यांनी आज ओझरच्या हवाई दल डेपोला भेट दिली. या डेपोला राष्ट्रपती कलर्स सन्मान मिळाल्याबद्दल चौधरी यांनी यावेळी कौतुक केलं आहे. ओझर हवाई डेपोचा इतिहास दर्शवणारं प्रदर्शनही त्यांनी यावेळी पाहिलं. मुंबईत झवेरी बाजार परिसरातून महसूल गुप्तचर संचालनालयानं नऊ किलोग्रॅम सोनं आणि सोळा किलोग्रॅम चांदी हस्तगत केली. आफ्रिकेतून अवैध मार्गानं आणलेलं हे सोनं आणि चांदी वितळवण्यासाठी आली होती. या प्रकरणी चार जणांना ताब्यात घेतलं आहे. नाशिक जिल्ह्यातल्या धार्मिक स्थळी अन्नपदार्थ विकणाऱ्यांवर अन्न आणि औषध प्रशासनानं कारवाई केली आहे. देवीच्या साडेतीन शक्तिपीठांपैकी एक असलेल्या वणी इथल्या सप्तशृंग गडावर पेढ्यांच्या नावाखाली हलवा विक्री होत असल्याचं लक्षात आल्यानंतर पाच दुकानांवर कारवाई करण्यात आली. या विक्रेत्यांकडची सुमारे सहा लाख रुपये किमतीची दोन हजार किलो भेसळयुक्त मिठाई नष्ट करण्यात आली. उत्तर कोकणातल्या तुरळक ठिकाणी उष्णतेची लाट येण्याचा अंदाज आहे. तर कोकणातल्या तुरळक ठिकाणी उष्ण आणि दमट हवामान राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातल्या काही जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह हलका पाऊस पडेल. तर विदर्भात काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह गारपीट आणि सोसाट्याचा वारा वाहील आणि हलका पाऊस पडेल असा अंदाज कुलाबा वेधशाळेनं व्यक्त केला आहे. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.